हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना सर्वांचं. आमच्या Pavan Malkapure चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोण आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वाजले संध्याकाळचे किती, 12 वाजून 10 मिनिट झालेली आहेत. तर आम्ही आता सध्या काय करतोय बघा, हो का इकडं तुम्हाला दिसेल बाबा, हो काही किती अंधार आहे. ह्या अंधारामध्ये आता ऊस लावण्यासाठी आलो आहे आम्ही. एवढी गार गार म्हणजेच एवढं थंडगार थंडी वाजलेली आहे. थंडीमध्ये अगोदर तापून घेऊ लाव, तापल्यानंतर आणखी पाण्यामध्ये जायचे. आता पाण्यामध्ये गेल्यानंतर थंडी वाजते आहे का गरमी होते आहे हे वगैरे तुम्हाला सगळं सांगतो. त्यासाठी आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो का, हे बघू शकता हो का, कुठंसुद्धा उजेड दिसत नाही आपल्याला, कारण की संध्याकाळची वेळ आहे आणि या संध्याकाळच्या वेळेमध्ये काही असू शकतात बरं का. ह्या अंधारामध्ये सर्प आलेले दिसत नाहीत ना, कोणतं डुकर आलेलं दिसत नाही, वाघ आलेला दिसत नाही, काही सुद्धा दिसत नाही. एवढा जास्त अंधार तुम्ही बघू शकता कसला अंधार आहे. असल्या अंधारामध्ये म्हणजे जास्तीत जास्त लाईटीच्या प्रॉब्लेममुळं संध्याकाळी ह्या गार गार थंडीमध्ये कडक कडक असं जाळ लागलेलं आहे बघा. ही जाळ तुम्ही बघताय, ही जी जाळ थंडीमध्ये एवढं भारी आपल्याला वाटते बाबा, ह्या जाळापासून आपण लांबच जाऊ नये असं वाटतंय. आणि शेतामध्ये तर गेल्यावर तर सांगूच नका, कारण की जर आपण शेतामध्ये जर काम केलं तर आपल्याला थंडी वाजत नाही, आणि जर न काम करणार तर तसंच जर बसलो आपण तर आपल्याला गार थंडी वाजते. आणि थंडीमध्ये जास्तीत जास्त काय होते माहिती आहे का, एवढी थंडी वाजते आणि त्या थंडीमध्ये आपल्याला जाळ लावून बसावं असं वाटते जणू, कारण जसं माझं आता माझं बी तसंच आहे तेव्हा हो का, मी तसंच बसलो आहे, कारण की आज सध्या तर काम करत नाही, त्यामुळं हे तसंच असं जाळ लावून बसलेलं आहे. हे जाळ बघा, ह्या जाळाकडे नीट निरीक्षण करून बघा तुम्ही, ह्या जाळामध्ये नेमकं कसं दिसतंय बघा. जसं हे काट्या वगैरे जळत असतात तसंच माणसं बी जळत राहतात. म्हणजे माणसाचं काही सांगता येत नाही आणि माणूस मेल्यानंतर काहीसुद्धा त्याच्या पाठीमागचं काही सुद्धा राहू शकत नाही. म्हणजेच एक नाशवंत शरीर आहे आपणाला ह्या जाळापासून आपणाला समजते की बाबा मानव हा कसा आहे. जे प्रत्येक सजीव आहे ते प्रत्येक सजीव नाशवंतच आहे असं मला वाटते बरं का. हे बघा, हे बघू शकताय बघा तुम्ही. बघा, जर असं जर ठिकाणी जर तुम्हाला एकट्यात नेलं आणि ह्या जाळाला बघून जर तुम्हाला जर काहीतरी निरीक्षण करा म्हणलं तर आपण काय करणार सांगा बरं. मी तर काहीच करत नाही, मला तर काय आठवणार माहिती आहे का, डायरेक्ट स्मशानभूमीमधला जाळ आठवत आहे. कारण की तिथं असेच जाळ तिथं स्मशानभूमीमध्ये बघतो, कारण की जे ढन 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 जी मोठी जी जाळ असतात ते त्याच ठिकाणी असतात. ह्या अंधाराला बघून मला एक कहाणी आठवते. ती कहाणी म्हणजे कशी माहिती आहे का? बघा, ते तर तुम्हाला कहाणी माहिती असते की बाबा तीन मित्र असतात. तीन मित्र असल्यानंतर त्याला त्यांच्या तिघामध्ये एक शर्त लागलेली असते की बाबा जनस्मशानभूमीमध्ये जाईल, म्हणजे जनमसनवाट्यामध्ये जाईल आणि मोळा तिथं ठोकून येईल. जी मोळा असते का आपला भिंतीला मारायचा खिळा, ती मोळा त्या स्मशानभूमीमध्ये जाऊन ठोकून यायचं असते. मग तिघंही काय करतात, मग शरत लावतात. तिघामधला एक का करतोय, हे मी घाबरत नाही भूताला म्हणते, अंधाराला मी घाबरू शकत नाही. आणि खास करून स्मशानभूमीमध्ये जी मसनवाट्यामध्ये जी जी पुरलेली माणसं किंवा जाळलेली जी लोकं असतात त्याला तर मी अजिबातच घाबरत नाही असं म्हणते.
आत्ता लाईटीचा फॉल्ट निघाला, झाली मोटर चालू.
असं म्हणल्यानंतर मग काय करते माहिती आहे का, त्याला मधून खूप घाबरले असते, खूप खूप त्याच्यामध्ये भीती भीती एवढी असते की बाबा आपण कुठं चालू आहे, आपण स्मशानभूमीमध्ये चालू आहे.
मोटर चालू झाल्यानंतर आता येऊ लागले पाणी सऱ्यानं, आता सऱ्यानं पाणी आलं की त्याचा अंधारामध्ये तुम्ही तर बघू शकताय बघा कसला अंधार आहे. या अंधारामध्ये आता बेणं कसं लावतोय बघा.
आणि मनामध्ये त्याच्या एक असं भीतीचं वातावरण तयार झालेलं असतं.
तुम्ही शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ नक्की पहा, कारण की तुम्हाला दिसेल की मध्ये मध्ये काय होतंय, त्यासोबतच व्हिडिओ करत असताना नेमकं काय होत असतं हे तुम्हाला नक्की समजून जाईल.
आणि ती भीतीच्या वातावरणामध्ये त्यानं काय करते माहिती आहे का, घोंगडं पांघरतं आहे, पांघरून मग मसनवाट्यात जाते. आणि मसनवाट्यामध्ये का इकडं तिकडं बघत बघत का त्याला वाटतं इकडून भूत येईल का, मागून भूत येईल का, पुढून भूत येईल का, समोरून भूत येईल असं बघतंय.
आणि त्याचबरोबर आम्ही रात्रीच्याला बेणं कसं लावतोय हे पण तुम्हाला नक्की समजेल.
म्हणजे भूत कुठून येईल असं त्याच्या मनामध्ये असं कल्पना करत राहते.
आता सध्या मला मी तर झोपेत आहो, त्याच्यासाठी का असं बोलणे वगैरे मध्ये का जीवावर आल्यासारखं
मग त्यानं काय करते, इकडे तिकडं बघत बघतच मग ती मोळा जी असते ती मोळा कुठं होते माहिती आहे का, त्यांना त्याच्या घोंगड्यामध्ये सरवते. म्हणजेच घोंगडं खाली ठेवते, त्या घोंगड्यावरून त्यानं मोळा टाकते. मोळा टाकल्यानंतर ती घोंगडं त्या मोळ्यामध्ये अडकले राहते.
त्यासाठी वीज नेहमीच
अडकल्यानंतर उठायला जाते. उठायला गेले की मग झालं दान दिशा ते घोंगड्याला अडकून त्यांना पडते. अडकून पडले की मग त्याच्या मनामध्ये काय वाटते, अरे भूत आलं भूत आलं. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय माहिती आहे का, अंधाराला घाबरायचं नसते. कितीही अंधार असू द्या, असा जर अंधार आपल्या जर जीवनामध्ये जर असला तर आपण त्या अंधाराला न घाबरता आपण आपापलं काम करायला पाहिजे.
असल्या अंधारामध्ये व्हिडिओ
जर त्या अंधाराला जर घाबरून आपण जर काम केलो तर ते घोंगड्यामध्ये अडकून जसं ते मित्र पडलं राहत आहे, सेम ती सिच्युएशन होती आपल्यासोबत बी.
शेतामध्ये काम करणे खूप रिस्कीचं काम असते,
म्हणजेच ह्या व्हिडिओच्या ह्याच्यामधून एवढं सांगतो की बाबा जर माणसाच्या जीवनामध्ये कितीही समस्या येऊ द्या, कितीही परिश्रम येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, तर त्या संकटाला, परिश्रमाला आणि ती जी समस्या असतात त्या समस्याला न घाबरता, न डगमगता आपण आपलं आयुष्य जगायचं असते.
तुम्हाला कदाचित माहिती असेल किंवा नसेल. तोपर्यंत पाणी कडाला येईपर्यंत आता आम्ही टाकणार.
आणि आपल्या आयुष्यामध्ये जे जे संकट येत असतात ते संकटं दूर करायचं असते आणि दूर करूनच आपलं आपण जीवन जगायचं असते. आणि त्यापासूनच जो आनंद मिळतो आपल्याला तो आनंद आपण कितीही पैसे कमवलो त्या पैशातून मिळत नाही. फक्त आपण किती संकटाला सामोरे जातो आहे आणि त्या संकटातून कसं समस्या पार करतो आहे, तेच आपणाला ते जे असते तेच आपणाला हे सर्व ह्याच्यातून शिकण्याचा नेमका उद्देश असतो. आणि त्याचबरोबर आणि त्याच्यातून मिळालेला आनंद म्हणजे एकदम चांगला आनंद असतो, हे तर तुम्हाला माहितीच असेल. कारण की जास्तीत जास्त माझ्यापेक्षा जे वडीलधारी असतील त्यांना माहिती असेल की बाबा त्यांना त्यांच्या समस्या, त्यासोबत त्यांचा अनुभव जास्तीत जास्त असतो.
कसला ढन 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 जळाला यार. थंडगार थंडीत असलं
आणि अनुभव आणि जी समस्या असतात ती समस्या आणि अनुभवावरूनच मानव हा आपल्या जीवनामध्ये शिक्षण शिकत असतो.
ह्या जाळापाशी असं शेकोटी घालतो
आणि प्रत्येक माणसामध्ये समस्या येत असतात, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये अडचणी येत असतात. तर अडचणीला, समस्यांना न घाबरता, न काही डगमगता आपण आपलं जीवन जगायचं असतं आहे. आणि आपल्यासमोर किती अडचणी आल्या तर त्यांना आपण हार कधी मानायचं नाही. त्यापुढे आपण कसं जिंकवू आणि त्याच पुढे आपण कसं जिंकता येईल आपणाला याचा विचार करूनच आपण आपलं खूप छानसं सुंदरसं आयुष्य आपण जगायला पाहिजे. आणि यावरूनच आपणाला कळते की बाबा ह्या अंधाराला बघून, या काळोख्याच्या अंधाराला बघून नेमकं आपण काय करतो आहे आणि आपल्या जीवनामध्ये नेमकं काय होत आहेत हे आपल्याला समजते. आणि जसा अंधार आहे असा अंधार कुणाच्याही जीवनामध्ये येऊ नये, कारण की अंधार जर जीवनामध्ये आला तर आपणाला उजेड कधीही दिसणार नाही. आणि उजेड लावण्यासाठी कोणीतरी आपणाला साथ देण्यासाठी व्यक्ती पाहिजे, म्हणजेच त्या व्यक्तीच्या आधारावर ना किंवा आपल्या इच्छेनुसार आणि आपल्या मनोबळानुसार आपण आपल्या जीवनामध्ये उजेड लावू शकतो आणि त्याच उजेडाच्या मार्फत आपण आपलं जीवन जगू शकतो. या अंधाराच्या मार्फत आपण जीवन जगत असतो हे या व्हिडिओतून तुम्हाला नक्की समजेल. आणि त्यासोबतच ह्या व्हिडिओतून तुम्ही काहीतरी बोध घ्या. आणि बघा, हे जी व्हिडिओ आहे ही व्हिडिओ म्हणजेच मी आता शेताकडे आलो आहे, म्हणजे तुम्हाला तर माहिती असणार आहे बाबा नेमकं कशासाठी आले आम्ही, हे तर तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. तर आता हे तर तुम्हाला कळालं असेल की बाबा आपण आता नेमकं काय करतो आहे का नाही. म्हणजेच यावरून तुम्हाला कळेल की बाबा जे समस्या वगैरे अडचणी असतात त्या अडचणी नेमक्या दूर आपण करायच्या असतात. आता चला, आता आपण चालू आहे.
तर चाललंय पाणी आले का नाही ते बघायला.
आता हे गोष्टी भरपूर झाल्या, आता मला जायचे ऊसाकड आणि ऊसाकड म्हणजेच पाणी देण्यासाठी आता जायचे. बघा आता हे पुढचा व्हिडिओ तुम्ही बघत राहा.
दाराला पाणी आले का नाही ते बघायचं चालू आहे आता इकडं. तुम्ही बघू शकताय बघा. नाही नाही यायला लय कमी आहे अजून.
काय हे बुडते की तोवर
नाही चिक्कूला एवढं मग हा येऊ द्या.
ते तोवर म्हणजे बंद करायचं.
तिकडून इकडे येतो लावत, तिकडून इकडे लावत येतो. ढेकळच ढेकळं. हा दिसतंय का बरं दिसणार? हां हां नको. कसला अंधार आहे बघू शकता. या अंधारामध्ये आता बेन लावते, थंडगार थंडी वाजलेली आहे. हा हा हा, थंडीत पाण्यात जायची. ही ही हा हा. इथून जाऊ का पप्पा? जाऊ का इकडून? लाव लाव. हां हां दिसलं दिसलं, करा बंद. हा हा थंडगार थंडी. हा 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 हा. काही अंधारामध्ये कसं बेन दाबायचं असतं हे काही. रा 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 रा. पाण्यासोबत जायचं त्याला लागतंय बेन दाबत दाबत. असलं किती मेहनतीचं काम आहे बघू शकता हो का तुम्ही. शेतामध्ये मेहनत करावंच लागते आपणाला. असं थंडगार थंडीत कोण कोण बेन दाबली सांगा बरं मला. दाबलं त्याच्यावर पाय द्यायचे जर ते जाते मग चिखलात पटकन खाली. लांब आहे अजून ह्याचं गाणं.
लय थंडी वाजलेली बरं का. पाण्यामध्ये गेल्यास थंडी वाजना झाली. किती थंडी वाजते की वाटलं तर बरं वाज झाली. अंधार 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 किर. या अंधारात जाते आम्ही कुठं करतोय काय, तर तुम्ही बघू शकताय की आम्ही अंधारामध्ये.
मदत
कशाला मदत? मदत नसतात बस.
नको बस आता. खूप मदत नाही आता. बसून का करणार आता?
हे झालं आता सरी पहिली, आता होते दुसरी. दुसरीसाठी आता पाणी ह्याची वाट बघावं लागते. पाणी आले की असंच पूर्ण रान लावायची.
कुठे आली? किती लवकर?
हो काय तुम्हाला दिसत नाही आता, एवढं संध्याकाळ झालेलं आहे. हा थंडी, थंडगार पाणी आणि त्यासोबतच हे असलं बेन. हा एवढी गार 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 थंडी. हा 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 थंडी लय वाजू लागली. हो अरे बापरे. हा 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 हो.
बघू शकता चिखलानं कस पाय भरतात. हा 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 हा. तर जात होता दुसरीकडं. 1 2 3 6.
आता वेळ झालेली आहे, सकाळची वाजली आहेत 5 वाजून 40 मिनिट झाले आहेत. आता जायचं आहे आता पुढच्या स्टेपकडे. चला तर.